आपण सर्वसामान्य लोक पूर्णपणे अवलंबून असतो ते म्हणजेच आपल्या प्रशासनावर. ज्या काही गोष्टी प्रशासन आखेल ते म्हणजेच लोकांच्या भल्याचं, म्हणजेच आपल्या आजूबाजूची ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका अशा माध्यमांतून जे काही आपल्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतं तोच काय तो आपला सर्वांगीण विकास असं आपल्याला म्हणावं लागेल. आपण प्रतिनिधींना निवडून देतो आणि ह्याच प्रतिनिधींकडून आपण आपल्या अपेक्षा मात्र भंग करून घेतो आणि हेच लोक नंतर कृतघ्न होतात. म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण कोणाला निवडून देतोय. तर आता ज्या निवडणुका येऊ घातल्या आहेत त्यावेळी योग्य मतदान करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि हे सुद्धा महत्त्वाचं आहे की कार्यकाळ संपल्यानंतर निवडणूक होणं आवश्यक असतं. परंतु गेली काही वर्ष पाहता नगरपालिका, नगरपंचायतींमध्ये अधिकाऱ्यांकडे सगळा कारभार सोपवण्यात आला होता. त्यामुळेच आपल्या सर्वसामान्यांची कामं ही आत्तापर्यंत लांबणीवरच पडली आहेत. मग हे कितपत योग्य आहे? म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये नक्की अडचणी काय आहेत आणि ह्या यंदाच्या निवडणुका कशा पद्धतीनं होणार आहेत. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या हॅशटॅग राजकारणमध्ये तुमचं स्वागत. तर आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पूर्वी पूर्ण करणं गरजेचं आहे. 4 नोव्हेंबरला झालेल्या राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती देण्यात आली. यानुसार पहिल्या टप्प्यात राज्यभरात नगर परिषद व नगरपंचायतींसाठी निवडणूक होईल, तर दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद व महानगरपालिकांसाठीच्या कार्यक्रमाची घोषणा केली जाईल. 7 नोव्हेंबरला मतदार याद्या प्रसिद्ध होतील आणि या निवडणुका EVMद्वारे होणार आहेत. यात 246 नगर परिषद आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा करण्यात आली आहे. यातून 6849 सदस्यांची आणि 288 अध्यक्षांची निवड होणार आहे. आता ह्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ह्या निवडणुकांमध्ये 15 नवीन नगरपंचायती समाविष्ट करण्यात आल्यात. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला निकाल अशा तारखा राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषदेत जाहीर केल्यात. तर ह्यात 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहे आणि 25 नोव्हेंबरपर्यंत आपण अर्ज माघारीसाठी नोंदणी करू शकतो. यात मुख्य म्हणजेच 1 जुलै 2025 पर्यंत ज्यांनी नाव नोंदणी केलेली असेल तीच ग्राह्य धरली जाणार आहे, अशी ही सर्व माहिती राज्य निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आली आहे. यात एकूण जागा आणि आरक्षित जागांची आपण संख्या पाहूयात. निवडणूक होत असलेल्या नगर परिषदा 246, निवडणूक होत असलेल्या नगरपंचायती 42, एकूण प्रभाग 3820, एकूण जागा 6859, महिलांसाठी जागा 3492, अनुसूचित जातींसाठी जागा 895, अनुसूचित जमातींसाठी जागा आहे 338, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी एकूण 1821 जागा आहेत.
तर आता ह्या निवडणुका होतीलच, पण आता ह्यात एक वेगळी बाजू आपण पाहूयात. खरं तर ह्या ज्या निवडणुका आहेत त्या गेल्या काही काळापासून रखडलेल्या आहेत. याला कारणं अनेक आहेत. मग त्यात आरक्षणाचा विषय असेल, प्रभाग रचनेचा असेल. महाराष्ट्रात एकूण 858 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, म्हणजेच त्यात 29 महानगरपालिका, 32 जिल्हा परिषद, 42 नगरपंचायती, 248 नगर परिषदा आणि 336 पंचायत समित्यांचा समावेश आहे. आणि यांचे कार्यकाळ संपले आहे, त्यामुळे प्रशासकांकडून कामकाज सुरू आहे आणि यामुळेच आपल्या सामान्यांची अनेक कामं मात्र लांबणीवर पडली आहेत. ही जी कारणं आहेत ती खरोखरीच खरी आहेत की मुद्दाम निर्माण करण्यात आली आहेत, याबद्दल विचार करणं तेवढंच कठीण आहे. म्हणजे राजकारण करावं पण या सर्वसामान्य जनता मात्र भरडली जाऊ नये याचा विचार करणं आपल्या प्रशासनाचं कर्तव्य आहे. आता दुसरी बाजू ही आहे की निवडणूक आयोगाविरोधात विरोधक आक्रमक पद्धतीनं विरोध करत होते. म्हणजे त्यांची मागणी हीच होती की जोपर्यंत मतदारांची सुधारित यादी तयार होत नाही तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नये, अशी उद्धव ठाकरे शिवसेना, मनसे, काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेससह विरोधी पक्षांची मागणी होती. आणि त्यांची मागणी सुद्धा अगदी बरोबर होती. जो घोळ मतदार याद्यांमध्ये आहे त्यानुसार मतदान होणं हे निवडणूक आयोगाच्या नियमांमध्ये बसणं कितपत योग्य आहे? पण यावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की जो काही सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय असेल त्यानुसार निवडणुका होतीलच. म्हणूनच आता विरोधी पक्षनेते आपल्या भूमिकेवर ठाम राहून काय स्टँड घेतील हे पाहणं तेवढंच महत्त्वपूर्ण ठरेल. आता निवडणुका होण्यामध्ये कोणताही बदल होणार नाही हे मात्र कागदोपत्री ठरलंय, पण सध्याचे दिवस असे आहेत की कधी काय होईल सांगता येत नाही. आणि शेवटी मुद्दा हाच येतो की तुम्ही कितीही पोलखोल करून योग्य अयोग्य मतदान करा, मात्र भ्रष्टाचार थांबेल की नाही याची गॅरंटी मात्र कोणी देऊ शकणार नाही, हेही तेवढंच खरं. या व्हिडिओमध्ये मांडलेले मुद्दे तुम्हाला योग्य वाटल्यास हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर करा आणि एक सर्वसामान्य माणूस म्हणून तुमचा याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे हे आमच्यापर्यंत कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.